सोशल मीडियाचा फाजील वापर दिवसेंदिवस वाढत चालल्याचं चित्र अलीकडच्या घटनांमुळे समोर येत आहे. हरियाणाच्या एका महिलेनं महाराष्ट्रातील प्रियकरासोबत अश्लील चाळे करतानाचा व्हिडिओ पतीला पाठवला. हा व्हिडिओ बघून पतीला जबरदस्त मानसिक धक्का बसला. आता कोणाला तोंड दाखवायला जागा उरली नाही असा विचार करून या पतीनं अखेर आत्महत्या करत मृत्यूला कवटाळलं. आत्महत्या करण्यापूर्वी त्यानं आत्महत्येमागचं कारण सांगणारा एक व्हिडिओ तयार करून ठेवला होता. या घटनेनंतर ती पत्नी महाराष्ट्र पोलिसात काम करणाऱ्या प्रियकराला घेऊन गायब झाली होती. मात्र या दोघांना गोव्याच्या हणजूण किनाऱ्यावरील एका हॉटेलमधून 8 जुलै रोजी goa पोलिसांनी अटक केली आहे. हरियाणातील रोहतक जिल्ह्यातील डोब गावातील घडलेल्या याच झोमॅटो बॉय मगन सुहाग आत्महत्या प्रकरणाची सविस्तर माहिती देणारा हा विशेष रिपोर्ट. पूर्वीच्या काळी घराचा उंबरा म्हणजे लक्ष्मण रेषा मानली जायची. यामुळं उंबरठ्याच्या आत कुटुंब व्यवस्था सुरक्षित असायची. पण सोशल मीडियानं ही लक्ष्मण रेषा उखडून टाकली आहे. उंबरठ्याच्या आत राहणारी माणसं आता सोशल मीडियामुळं नैतिकतेच्या आणि नात्यांच्या सगळ्या सीमा ओलांडू लागल्याचं दिसून येत आहे. सोशल मीडियाचा चांगला वापर करण्याऐवजी स्त्री आणि पुरुष अनैतिकतेकडं झुकत चालली आहेत. अशाच प्रकारे अनैतिकतेची चटक लागलेल्या 27 वर्षांच्या तरुणीनं 3 पुरुषांचं जीवन उद्ध्वस्त केल्याची घटना समोर आली आहे. दिव्या मगन सुहाग असं या संशयित तरुणीचं नाव आहे. रोहतक police स्थानकात दाखल झालेल्या तक्रारीनुसार ही तरुणी हरियाणाच्या रोहतक शहरात झोमॅटोचं काम करणाऱ्या मगन सुहाग या तरुणाच्या संपर्कात आली. टिकटॉकच्या जमान्यात त्यांच्यात प्रेमाचा अंकुर फुटला. मगन प्रेमात इतका दिवाणा झाला की तो एक क्षण देखील तिच्याशिवाय जगू शकत नव्हता. शेवटी 2019 साली त्यांनी लग्नाची गाठ बांधली. लग्न झाल्यानंतर मगनला पहिला धक्का बसला. या दिव्याचं आधी एक लग्न झालं होतं आणि त्या नवऱ्यापासून तिला एक मुलगा झाल्याचं समोर आलं. पण ही गोष्ट तिनं लपवून ठेवली होती. पण दिव्यानं पहिला नवरा कसा त्रास द्यायचा हे सांगून मगनला प्रेमाच्या नशेत बुडवून ठेवलं. कामानिमित्त दिव्याचं मुंबईमध्ये येणं जाणं असायचं. याच दरम्यान मगनला तिच्या मोबाईलमध्ये एक आक्षेपार्ह व्हिडिओ सापडला. त्यानंतर दोघांमध्ये खटके उडू लागले. दिव्या महाराष्ट्राच्या संभाजीनगर police स्थानकात काम करणाऱ्या दीपक उत्तमराव सोनावणे या 36 वर्षांच्या कॉन्स्टेबलच्या प्रेमात पडली होती. त्याच्यासोबतचे अश्लील व्हिडिओ बघून मगनच्या पायाखालची वाळू सरकली. पत्नीनं आता कुठंही तोंड दाखवण्यासाठी जागा ठेवली नाही अशी भावना झाल्यानं 18 जून 2025 रोजी मगननं आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने एक व्हिडिओ तयार केला होता.
ज्यामध्ये त्यानं पत्नी दिव्या आणि तिचा प्रियकर दीपकवर छळ केल्याचा आरोप केला आहे. व्हिडिओमध्ये त्यानं असाही दावा केला आहे की दिव्यानं त्याच्या वडिलांची हत्या करून मालमत्ता विकून मुंबईत स्थायिक होण्याचा दबाव टाकला होता. तसंच दिव्यानं दीपकच्या प्रमोशनसाठी 5 लाख रुपये जबरदस्तीनं घेतल्याचंही म्हटलंय.
अपनी पत्नी दिव्या व उसके बॉयफ्रेंड दीपक, जो औरंगाबाद ये संभाजी नगर का है और police में है, उन दोनों की वजह से सुसाइड कर रहा हूँ। उन्होंने मेरे को बहुत डिस्टर्ब कर रखा है और वो मेरे से पैसे मांगते हैं और आज बोल रहे हैं, दोनों इकट्ठे हैं वो इगतपुरी में रूम में, और बोल रहे हैं कि अपने पापा की वो कर, अपने पापा को मार दे और उसकी जो जमीन तेरे नाम आए वो बेच के और फिर यहाँ मुंबई में जमीन लेंगे। तो मैं ये तो कर नहीं सकता, इसलिए मैं खुद सुसाइड कर रहा हूँ। दीपक को प्रमोशन के लिए 5 लाख रुपए चाहिए थे, उसका दबाव भी इन्होंने मेरे ऊपर ही बनाया, जो कि मैंने 1.5 लाख तो गेहूं बिकते ही दिव्या के पास गया मैंने तब दे दिए, और 2 लाख रुपए 9 तारीख को, 9 जुलाई को मैंने सुनार को कड़ा रख दिया गिरवी, और 9 तारीख को दिव्या के अकाउंट में डलवाए हैं और दिव्या ने 9 और 10 तारीख को वो रुपए उसके अकाउंट में ट्रांसफर किए हैं, जो हमारे घर कॉपी रखी है और उसमें उसकी ट्रांजैक्शन हिस्ट्री सब कुछ है। अब 1.5 लाख रुपए मांग रहे हैं और बोल रहे हैं कि अपने पापा को भी मार दे, उसके जमीन तेरे नाम आ जाएगी, फिर उसको बेच के यहाँ पे जमीन ले। तो मैं बहुत डिस्टर्ब हो गया हूँ, बहुत परेशान कर रखा है इन दोनों ने। इन दोनों की वजह से ही मैं सुसाइड कर रहा हूँ। दिव्या ने पहले शादी कर रखी है मुंबई, जो कि मेरे को 1.5 साल बाद पता चला.
मगनच्या आत्महत्येनंतर त्याच्या कुटुंबियांनी रोहतक police स्थानकात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवरून आणि व्हिडिओच्या आधारावर पोलिसांनी दिव्या आणि तिचा प्रियकर दीपक यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम 108 उपकलम 3 उपकलम 5 या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. मगन हा त्याच्या वडिलांचा एकुलता एक मुलगा होता आणि त्याला 2 बहिणी देखील होत्या. अशा प्रकारे एका तरुणीनं वयाची 27 वर्ष उलटेपर्यंत 3 पुरुषांना बर्बाद केलं असं म्हटल्यास गैर ठरणार नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.